सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही बनवतोय शेजवान फ्राय राईस. चला बनवूया. बनवला होता तर तो भात शिल्लक राहिला, त्याचा मी शेजवान फ्राय राईस बनवणार आहे. तुम्ही आता बनवून पण बनवू शकता, पण आमच्याकडे होता म्हणून आम्ही कधी पण राहिलेल्या भाताचं शेजवान. ते बघा, टॅमॅटो घेतला आहे, कोबी घेतला आहे, सिमला मिरची आणि कांदा कापून घेतला आहे उभा, आणि आलं लसूण आहे, हे पेस्ट आहे. तर सगळं असं उभं उभं छोटं छोटं कापून घ्यायचं. ह्यांना मी सगळ्यांना धुवून घेतले. घरकुल मसाला आणि हा शेजवान फ्राय राईस. पहिला आपण तेल टाकून घेऊया याच्यामध्ये, कारण ह्याला थोडंसं तेल जास्तच लागतं मसाले वगैरे भाजायला. तर थोडंसं तेल जरा नाही का जास्त टाकायचं ह्याला. तेल गरम झाल्याच्या नंतर कांदा टाकायचा. बरोबर चांगला तळताय. प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, शेअर करत जावा, कमेंट पण करत जावा. कांदा पूर्ण चांगलं तळलं, याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. त्याला पण चांगलं थोडंसं जरा तळून द्यायचं. बोलण्याकडे काय, कांदा जरा चांगला लालच तळू द्यायचा तरच चांगला लागतो. अर्ध कच्चा ना कचकच कांदा लागतो, त्याच्यामुळे कांदा लाल तरच तळू द्यायचा जरा, तरच चव लागतो. टॅमॅटो पण चांगला तळू द्यायचा थोडासा, मग फ्लावर. टॅमॅटो पण बघा जरा चांगला तळलाय. तर ह्याच्यामध्ये आता आपण शिमला मिरची टाकून घेऊ. थोडी माझ्याकडून मोठी मोठी कापण्यात आली आहे, पण जरा छोटी छोटी कापा. आता मला ना हे घालतो उशीर म्हणून जरा मी मोठी मोठी कापली आहे शिमला मिरची. आणि कोबी पण थोडासा मोठा झाला, पण अजून थोडासा बारीक कापायला हवा. बघा, आता सगळं मिक्स करून घेतलं टाकून. थोडंसं ह्याला ना 1-2 मिनिटं वाफवायचं, कारण ना भातामध्ये पाणी नाही ओतणार आपण तर ते भाज्या शिजणार नाही, त्याच्यामुळे वाफवायला लागतं थोड्या वेळ. थोड्याशा अशा ना मॅश पण करायचं, थोड्याशा बारीक होतात भाज्या. भाज्या पूर्ण आता बघा वाफल्यात. तर ह्याच्यामध्ये हा शेजवान फ्राय राईस मसाला टाकू. मसाला भरपूर टाकायचा, 10वाला पॅकेट आहे ही. आणि ह्याच्यामध्ये हा भरपूर मसाला पण टाकायचा हवा आहे तेवढा आपल्याला. मी तर असंच टाकत असते, तुम्हाला जसं आवडतं तसं चमचा वगैरे टाक. मसाला टाकून पूर्ण असं घालून घेतलंय. मसाल्याला पण ना थोडंसं वाफू द्यायचं, मस्त वास येत आहे ना, खूप छान. भात टाकून घेऊया मोकळा. भाताला पण मीठ टाकले, ह्याच्याप्रमाणे आपल्याला लागतंय तसं मीठ टाकायचं अंदाजे. माझं तर सगळं अंदाजेच असते, मी काही एवढं मोजून वगैरे टाकत नाही. पण भाताला मीठ ना टाकल्यामुळे चांगला वाफलाय पण आणि मोकळा पण झालाय. कसा बनलाय शेजवान फ्राय राईस आम्हाला कमेंट करून सांगा.
मस्त आहे. मस्त आहे.
कुठला राईस बनवलाय?
Schezwan fry rice.
आवडला का तो? कसं बनलाय मयूर? छान बनलाय. दीदी, तू पण खा. कसं बनला?